नमस्कार. समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक दत्तात्रय परळकर आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण भेटण्यासाठी आलेलो आहोत लातूर येथील अभिजात फिल्म सोसायटीचे अध्यक्ष जितेंद्र पाटील यांना. आणि जितेंद्र पाटील हे आज आपल्याला अभिजात फिल्म सोसायटी ही काय आहे, किती वर्षापासून काम करते, याचे काय उद्देश आहेत, या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत.
नमस्कार.
सर, आपला परिचय द्या.
मी जितेंद्र पाटील, अभिजात फिल्म सोसायटीचा मी अध्यक्ष आहे आणि Federation of Film Societies of India या देशपातळीवर चालणाऱ्या संघटनेचा मी कमिटी मेंबर आहे. अभिजात फिल्म सोसायटी ही मागच्या साधारणपणे 20 वर्षापासून लातूरमध्ये कार्यरत आहे आणि चांगल्या सिनेमाचा प्रसार म्हणजे स्प्रेडिंग गुड सिनेमा आपल्या सोसायटीमध्ये किंवा आपल्या लातूरमध्ये हा त्या मूळ आमच्या कार्याचा उद्देश आहे. आणि त्या अनुषंगाने आमचं कार्य चालू आहे की अनेक सिनेमे आपण पाहतो परंतु आणि वेगवेगळ्या भाषेमध्ये वेगवेगळ्या प्रदेशामध्ये अनेक विषयांवर सिनेमे बनत असतात, परंतु त्यातले जे नेमके चांगले सिनेमे आपण ज्याला म्हणतो की चांगला आशय असणारे, त्या त्या भागातली संस्कृती दाखवणारे, जीवनाच्या आपल्या जवळ जाणारे जे चित्रपट असतात ते लातूरकरांना बघायला मिळावेत असा आमचा प्रयत्न असतो या आणि त्या अनुषंगानं आमचं कार्य चालू असतं.
अच्छा, तर आता ही अभिजात फिल्म सोसायटी साधारण आपली 20 वर्षापासून कार्यरत आहे असं आपण म्हणालात, तर ही संघटना ही जी पूर्ण देश लेवलला काम करते की आपलं स्थानिक पुरतच आहे, याचं काय नेमकं स्वरूप कसं आहे?
नाही, ह्याचं एक फार मोठं जगभर पसरलेलं जाळं आहे म्हणजे.
अच्छा, हा.
कारण प्रत्येक जिल्ह्यामध्ये कमीत कमी एक फिल्म सोसायटी तरी आहेच. महाराष्ट्रामध्ये जवळपास साधारणपणे नाही म्हणलं तरी 40 एक फिल्म सोसायट्या सुरू आहेत आणि हे असं हे देशभर आहे.
अच्छा, बर.
त्याचा जास्त प्रसार हा केरळमध्ये आहे, वेस्ट बेंगॉलमध्ये आहे, जास्त प्रमाणामध्ये त्या ठिकाणी फिल्म सोसायटीज आहेत आणि चांगले सिनेमे लोकांना, आपल्या भागातील लोकांना बघायला मिळावेत हा उद्देश ठेवूनच त्याचं कार्य चालू असतं.
बरोबर. तर आता या आपल्या अभिजात फिल्म सोसायटीच्या ह्याच्यामध्ये सदस्य मंडळ आपलं किती लोकांचं आहे?
हा, त्याची जी कार्यपद्धती आहे मी आधी आपल्याला सांगतो की अभिजात हा जवळजवळ ज्याला चांगल्या सिनेमाची आवड आहे अशा वेगवेगळ्या व्यवसायात असणाऱ्या, वेगवेगळ्या काम करणाऱ्या लोकांनी मिळून स्थापन केलेली संस्था आहे.
बर.
11 जणांची कमिटी आहे आमची आणि ती आम्ही दर महिन्याला एक किंवा दोन सिनेमे आम्ही दाखवतो.
बरोबर.
PVR असेल किंवा यशोदामध्ये जे चांगले असे सिनेमे आम्ही दाखवतो आणि त्याबरोबरच फेस्टिवल आयोजित करणे, वेगवेगळ्या महोत्सवांना हजेरी लावणे, असं हे आमचं या सिनेमा संस्कृतीच्या प्रसाराचंच कार्य आमचं सुरू असतं.
बर. बरोबर. माध्यम आहे ते. बरोबर.
तर आता हे तुम्ही जे सिनेमे दाखवता महिन्यातून 2, 1-2 काय जे असतील, तर त्याचा काही चार्ज घेता की मग फ्री ऑफ कॉस्ट असतं, काय असतं नेमकं त्याचं स्वरूप काय?
हो, हो. तर हा सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे फिल्म क्लब आहे.
ओके.
इतर जसे क्लब असतात तसाच हा एक फिल्म क्लब आहे आणि त्याची वार्षिक मेंबरशिप असते. तर ₹2,500 त्याची मेंबरशिप आहे आणि कपलसाठी दोघांसाठी 1 वर्षासाठी आणि तेवढा चार्ज आहे आणि कपलसाठी आहे.
अच्छा. किती किती दिवसासाठी?
वर्षभरात तुम्हाला जवळजवळ 12 चित्रपट आम्ही या माध्यमातून दाखवतो.
अच्छा.
आणि इतर जर काही असेल की उदाहरणार्थ इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल भरतो लातूरमध्ये, आता नवीन येऊ घातलाय तो शॉर्ट फिल्म फेस्टिवल असेल, असं मग इतर कार्यक्रम पण बघायला मिळतात.
हम्म. येस. त्याच्यातच मिळतील, त्या 2,500च्या फीसमध्येच मिळतील.
त्याच्यात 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 मिळतात.
Okay, okay. तर आता हे तुमचं कामाचं स्वरूप झालं. आता तुमचं काही म्हणजे फ्युचर प्लॅनिंग वगैरे काय आहे? भविष्यातले काही तुमचे नियोजन म्हणा किंवा या अभिजात फिल्म सोसायटी काय काय करणार आहे?
हो ना, चांगला. आत्ता आम्ही डिसेंबरमध्ये ह्या वर्षी आम्हाला सांगायला अतिशय आनंद होतो की या वर्षीपासून पहिला आंतरराष्ट्रीय शॉर्ट फिल्म फेस्टिवल हा आम्ही येत्या 23 आणि 24 डिसेंबरला घेतो आहोत.
हो. अच्छा. लातूरमध्ये.
हा, लातूरमध्ये हा पहिलाच प्रयत्न आहे आणि ह्या वर्षीपासून ते दरवर्षी तो भरेल. तर त्या फिल्म फेस्टिवलमध्ये देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आणि देशाबाहेर ज्या ज्या चांगल्या शॉर्ट फिल्म्स बनतात त्या आपल्याकडं आम्ही मागवलेल्या आहेत आणि त्यातनं सिलेक्टेड एक 50 फिल्म्स ह्या त्या 2 दिवसामध्ये दाखवण्यात येणार आहेत.
अच्छा. साधारण 50 फिल्म वेगवेगळ्या भाषेतली.
हा, Short films.
हो ना, शॉर्ट फिल्म आणि वेगवेगळ्या भाषेत असतील त्या, सबटायटल वगैरे असलेल्या.
हा, हो. तर त्याच्यामध्ये मला ऍड करायला आवडेल की जवळजवळ 15 पेक्षा जास्त राज्यांमधून, 6 देशांमधून आपल्याकडे फिल्म्स आलेल्या आहेत, वेगवेगळ्या भाषेमधल्या वगैरे, आणि अतिशय चांगल्या फिल्म्स आहेत.
बर. अच्छा.
आणि लातूरकरांना हे फार मोठा, ज्यांना सिनेमाची आवड आहे, शॉर्ट फिल्मची ज्यांना आवड आहे त्यांच्यासाठी खूप चांगलं मेजवानी ठरणार.
हम्म. एक मेजवानी ठरेल, मेजवानी ठरेल.
अगदी
अच्छा, म्हणजे आपल्या अभिजात फिल्म सोसायटीचा जो उद्देश आहे की लोकांना चांगल्या फिल्म दाखवणे आणि त्याच्या मार्फत एक समाज प्रबोधन म्हणू आपण, समाज प्रबोधन करण्यात येईल.
दाखवणे. अगदी अगदी.
तर सरांनी असं विस्तृत असं अभिजात फिल्म सोसायटी बद्दल माहिती सांगितलेली आहे. लातूरकरांना आता उत्सुकता निर्माण नक्कीच होणार आहे. तर सरांनी समृद्ध व्यापारला मुलाखत दिली त्याबद्दल सरांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.